पिक्चरलाही थोबाडात मारेल असा प्रसंग आहे हा. अशी लाल रंगाची ब्रीफकेस होती आणि मला म्हणलं ही तुमच्याकरता गिफ्ट आणली म्हणून माझ्यासमोर ठेवली. मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी याबरोबरच सुखतनकर सरांनी माझ्यावर आणखी एक जबाबदारी सोपवली, अतिरिक्त कार्यभार, ॲडिशनल चार्ज, तो म्हणजे Maharashtra च्या पुराभिलेख विभागाचा संचालक, डायरेक्टर आर्काइव्स. मायक्रो फिल्मिंगचं काम हाती घेतलं. त्यासाठी एक दिल्लीतल्या कंपनीची निवड झाली. तरी त्यांनी फिल्मी स्टाईलमध्ये असा पुढे झुकला, ते ब्रीफकेसची हे उघडली, खाटकन ते ब्रीफ हे उघडलं, कॅश होती आतमध्ये, कॅश. आणि हा सांगतोय की ही सुमारे पंधरा लाखाची, त्यावेळच्या एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवचे पंधरा लाखाची कॅश होती. हा दिल्लीतला कॉन्ट्रॅक्टर आणि डोसक्यात असेल की सरकारी कामकाजामध्ये असे हप्ते द्यायचे असतात आणि बिल पूर्ण झाल्यावर दहा टक्के त्या वरिष्ठ अधिकाऱ्याचे आहेत. हा काय तुकारामाचा अवतार नाही बसलेला, यांनी हे पैसे इकडं सरकारला लावलेल्या बिलामध्ये लावलेलेच असणार आहेत. मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी याबरोबरच सुखतनकर सरांनी माझ्यावर आणखी एक जबाबदारी सोपवली. सरकारी भाषेतला शब्द अतिरिक्त कार्यभार, ॲडिशनल चार्ज, तो म्हणजे Maharashtra च्या पुराभिलेख विभागाचा संचालक, डायरेक्टर आर्काइव्स. आता आर्काइव्स म्हणजे संपूर्ण सरकारी कामकाजाचे सगळे मूळचे दस्तावेज, कागदपत्र, फायली एका शिस्तशीर पद्धतीने तिथे ठेवल्या जातात. त्या फायलींच्या एक वर्गीकरणाची पद्धत आहे. आणि करंट फायली म्हणजे ज्यांचं कामकाज आत्ता चालू आहे विविध विभागात, त्या अजून ठिकठिकाणी विविध विभागात असतात. काही वेळा त्या फायलींची आत्ताची हालचाल पूर्ण झाली पण अजून त्याला काम पूर्ण नाही, पण लगेच त्यावर काम नाही, मग त्याला पडून गेलेला शब्द आहे सेमी करंट. आणि ज्या फायलींचं कामकाज पूर्ण झालंय ती फाईल बंद झाली आहे, वरची त्याच्यावर डॉक्युमेंट येऊन ती ती जाते मग आर्काइव्स पुराभिलेख विभागात. आणि पुराभिलेख विभागामध्ये ती कशी सांभाळून ठेवायची याचं सुद्धा मूळचं एक शास्त्र विलक्षण आहे, ते वस्तुस्थिती आहे की ब्रिटिश काळापासून चालत आलेलं आहे. तुमच्या माझ्या देशावर क्रमाक्रमाने ब्रिटिशांचं जसं राज्य येत गेलं तसं त्यांच्याकडची जी काही ऐतिहासिक दृष्टी होती आणि औद्योगिक क्रांतीनंतर आलेलं आधुनिक प्रशासन हे घेऊन तिकडं ब्रिटिशांनी प्रशासनातली आर्काइव्ज म्हणजे सगळ्या फायली नीट सांभाळून कशा ठेवायच्या याची शिस्त तयार केली आणि ती पुढे काळानुसार चालू होती. मराठ्यांचं साम्राज्य खालसा झाल्यावर लक्षावधी अशी कागदपत्र होती की ज्याच्यावर ब्रिटिशांचा ताबा आला. ती ब्रिटिशांनी सुद्धा तेव्हापासून ते संचालक पुराभिलेख मी होणे आणि पुढचा सुद्धा काळ तिचं वर्गीकरण करून ती ठिकठिकाणी ठेवली. तेव्हा पुराभिलेख विभागाचं मुख्यालय मुंबईत आहे. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्याचं मुख्यालय आणि तिथेच असलेल्या जागेमध्ये कागदपत्र नीट शास्त्रशुद्ध पद्धतीने साठवून ठेवलेली. तरी मंत्रालयाच्या तळमजल्यावर मागच्या बाजूला त्याच पुराभिलेख विभागाचं मंत्रालयाचं ऑफिस आहे. तिथे एकूण चालू करंट किंवा सेमी करंट आणि ज्यांचं अजून कामकाज चालू आहे त्या फायली असतात. आणि मग Pune दप्तर आहे, कोल्हापूर दप्तर आहे, तिकडे नागपूर दप्तर आहे. तर आता उदाहरणार्थ हे ब्रिटिशांनी जिंकल्यावर Pune दप्तरला काही वेळा पेशवा दप्तर म्हणतात, सातारकर छत्रपतींचं दप्तर, कोल्हापूरकर छत्रपतींचं दप्तर. सांगण्याचा मुद्दा आहे की खरं म्हणजे Maharashtra च्या इतिहासाच्या दृष्टीनेची अत्यंत अनमोल अशी कागदपत्र तिथे असतात आणि अजूनही ती अभ्यासाची वाट पाहत आहेत. Maharashtra राज्य तयार झाल्यावरचे जे पहिले होते संचालक पुराभिलेख विभाग, एक जोशी म्हणून अधिकारी, मला माझं काम करताना दिसून आलं की त्यांनी स्वतः संपादन करून मराठ्यांच्या इतिहासावरच्या दस्तावेज कागदपत्रांचे पंचवीस खंड त्यांनी प्रकाशित करून घेतले होते. माझ्यावर ही जबाबदारी सोपवताना मला वाटतं की सुकथनकर सरांनी हे विचारात घेतलं की अविनाशचाच अभ्यासाचा विषय इतिहास आहे, म्हणून हा विभाग त्याच्यावर सोपवूयात. आणि मग मी मुख्य सचिवांच्या वेळा, मंत्रालयातलं त्याचं वेळांचं नियोजन ते लक्षात घेऊन असं मी मंत्रालय किंवा एल्फिन्स्टन कॉलेजमधलं माझं ऑफिस संचालक पुराभिलेख या नात्याने, आणि मग सरांची पूर्व परवानगी वेळापत्रक पाहून पण मग Pune दप्तराला भेट, कोल्हापूर दप्तराला भेट, नागपूर दप्तराला भेट, ती समजावून घे, कागदपत्र शिस्तीने व्यवस्थित ठेवली आहेत का ह्याचा अभ्यास. मला जाणवत असायचं की दुर्दैवानी मराठ्यांचं साम्राज्य खालसा झाल्यावर ईस्ट India कंपनीनी आपला प्रतिनिधी सातारकर छत्रपतींकडे नेमला, त्याचं नाव ग्रँट डफ.
त्याला अर्धशिशीचा त्रास होता, त्यामुळे त्याला निद्रानाश जडला होता. आणि ही एकोणीसाव्या शतकातली अजून एकूण टेक्नॉलॉजी आणि औद्योगिक वैद्यकीय व्यवस्था, तर काही अर्धशिशी मायग्रेनवर औषधं पण नव्हती. हे असं माती, ओली माती फडकावर थापून ते फडकं असं डोक्यावर ठेवायचं तर डोक्याला जरा शांतता वाटेल. आणि अजून एडिसन, वीज इत्यादी मायकेल फॅरेडे पण यायचे होते. तर या अर्धशिशीमुळे निद्रानाश असलेल्या ग्रँट डफनी उलट आपल्याला रात्र रात्र झोप येत नाही हे पाहता तो कंदिलाच्या प्रकाशात मराठा कागदपत्रांचा अभ्यास करायचा रात्र रात्र. आणि एक ऐतिहासिक दृष्टी घेऊन त्यांनी पहिल्यांदा समग्र मराठ्यांचा इतिहास मांडला, तो ह्या ग्रँट डफनी मांडला. तो आधुनिकही छापायला गेलं तशी जवळजवळ आठशे पानं होतील, पण तो ग्रँट डफनी आणि ब्रिटिशांनी लिहिल्यामुळे आठशे पैकी सहाशे पानं ब्रिटिशांनी मराठ्यांचा पराभव कसा केला यावर आहेत. आणि मग संत आणि शिवाजी महाराजांपासूनचा आपला दैदिप्यमान पराक्रम हे सगळा दोनशे पानात गुंडाळलाय. ग्रँट डफनी तो मराठ्यांचा इतिहास मांडताना सुद्धा की देशामध्ये ही मराठे नावाची जी शक्ती उभी राहिली, तो म्हणतो सह्याद्रीच्या जंगलात जसा अचानक वणवा पेटला तसा हा पेटलेला वणवा होता. हे त्यांनी मांडलेलं आपलं ब्रेनवॉश करायला इतिहासाचं आकलन. आपलं सुदैव की एकोणीसाव्या शतकात सुद्धा त्याला समर्थ उत्तर देणारी असामान्य बुद्धिमान माणसं दंड थोपटून वैचारिक परंपरेत सुद्धा उभी राहिली. उदाहरणार्थ या ठिकाणी ग्रँट डफच्या मराठ्यांच्या इतिहासाच्या या मांडणीला उत्तर मांडलं न्यायमूर्ती रानडेंनी, मराठा सत्तेचा उदय, मूळचं त्यांनी लिहिलं इंग्लिशमधनं राईज ऑफ मराठा पॉवर, आणि त्यांनी तोडीस तोड तितक्याच शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करून मांडलं की हा मराठा नावाच्या शक्तीचा जो भारतामधला आविष्कार आहे हा असा काय नुसता जंगलात पेटलेला वणवा नाहीये, याच्या मागे संतांचं कार्य, त्यांनी सांभाळून ठेवलेली सांस्कृतिक ऊर्जा आणि त्यावर शिवाजी महाराजांनी त्याला दिलेला आकार, असं न्यायमूर्ती रानडेंनी मांडून दाखवलं. इतिहासाचा जो शास्त्रशुद्ध अभ्यास व्हायला हवा तो त्या दस्तावेजांच्या आधारावर. उदाहरणार्थ एक जर्मन इतिहासकार फॉन रांके, तर तिला रांके स्कूलच म्हणतात, की सगळा इतिहास काय तो त्या मूळच्या दस्तावेज आणि दस्तावेज बोलतात, ते असले तर बोलायचं नाही तर गप.
मला कळलेली भारतीय वैचारिक परंपरा सुद्धा नामूलम लिख्यते किंचित, म्हणजे मी जे लिहितो बोलतोय त्याला मूळचा बेस असल्याशिवाय मी तोंडून वावगं एक अक्षर इकडचं तिकडे काढणार नाही. खरं म्हणजे ज्ञानसाधनेची आपली सुद्धा ती व्रतस्थ बैठक आहे, पण मला वाटत राहतं की सततची आक्रमणं, स्वातंत्र्याचा लोप, जगण्याचा संघर्षच मुख्य होऊन बसलेला, त्यामध्ये ही संस्कृतीची चेतना जागी कशी ठेवू या नादामध्ये कुठे आपलंच आपला देश, संस्कृती, इतिहासाची मांडणी इकडे दुर्लक्ष झालं की काय, आणि देशाच्या शत्रूंनी त्याचा फायदा घेऊन मांडणी केली की काय. पण संचालक पुराभिलेख विभाग म्हणूनही काम करताना तसा मला तो ग्रँड आठवायचा आणि मला वाटायचं की तेव्हा आणि दुर्दैवाने आजही की जी लक्षावधी कागदपत्र दप्तरामध्ये पुराभिलेख विभागात आहेत आणि ती तज्ज्ञांची, अभ्यासकांची आजही वाट पाहत आहेत. मला जाणवतं की अक्षरशः पी एच डीचे हजारो नव्हे लाखो विषय निघतील अशी कागदपत्र तिथे आहेत. मग संचालक पुराभिलेख विभाग या नात्याने आपल्याला जमेल तसे आपण त्याला चालना देऊ असा मग एकीकडे मी प्रयत्न करताना ते संपूर्ण राज्याचा कारभार, तो पुराभिलेख विभाग अद्ययावत कसा करता येईल असा सुद्धा प्रयत्न, असं करत एकीकडे मी पुराभिलेख विभागातल्या तज्ज्ञ आणि अधिकाऱ्यांच्या अर्थात मदतीने, पण आम्ही माझ्यापाशी जो मर्यादित काळ होता, मी फार दीर्घकाळ नव्हतो, काही महिने होतो संचालक पुराभिलेख विभाग, पण आम्ही अभ्यास करून मराठा आरमाराचं कर्तृत्व वरचे दोन व्हॉल्यूम्स आम्ही प्रकाशित केले. शिवाजी महाराजांच्या दूरदर्शी नेतृत्वातून संपूर्ण मध्ययुगामध्ये आरमाराचं महत्त्व कळलेला हा थोर युगपुरुष आणि पश्चिम किनाऱ्यावर दुर्दैवानी आपल्याच आपसातल्या संघर्षापायी पण मराठ्यांचा आरमार पुढे बुडलन, ब्रिटिश आपल्याला हसले असतील आणि ईस्ट India कंपनीची ताकद त्या सुमाराला, म्हणजे मी सतराशे चाळीसच्या पुढचं म्हणतोय, पण मग आम्ही त्या कालखंडातला म्हणजे आता कान्होजी आंग्रेंचं कर्तृत्व, तेवढा मला आनंद आहे की नंतर मला रायगडचा कलेक्टर पण होता आलं, सेना सरखेल कान्होजी आंग्रे, पश्चिम किनाऱ्यावर मराठा आरमार अजिंक्य होतं. तुमच्या माझ्या दुर्दैवानी आपल्याच आपसातल्या भांडणं भाऊबंदकी पायी आपण ते घालवलं तिथपर्यंत कान्होजी आंग्रेंसारख्या असामान्य जगाच्या इतिहासात नोंद व्हावी असे नेव्ही नाविक दलाचे प्रमुख आणि मराठा आरमारांनी पश्चिम किनाऱ्यावर त्यावेळच्या सर्व शक्तींचा पराभव केलेला होता. त्यामध्ये जंजिऱ्याचा सिद्धी आहे, इंग्रज आहेत, डच आहेत, फ्रेंच आहेत, पोर्तुगीज आहेत, सगळ्यांच्या नाकावर टिचून पुरून उरलेले होते. मला एक जरा आनंद आहे की त्या संचालक पुराभिलेख या पदावरून मराठा आरमाराचे चं कर्तृत्व आणि मूळचे कागदपत्र, त्याची एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे, ते सगळे एकत्रित करून संपादित करून दोन खंड तर मला माझ्या मर्यादित काळामध्ये करता आले, त्याचा मला आनंद आहे. त्यासाठी जे कागदपत्र असतात ते जतन करून ठेवण्याची पण एक पद्धत आहे. आता ते कागदावर लिहिलेले दस्तावेज आणि शंभर दोनशे तीनशे वर्षांपूर्वीचे, तर ते नुसते तसे उघड्यावर राहिले तर त्याच्यावर हवा, पाणी, वारं, वादळ, धूळ सगळ्याचा परिणाम होऊन हळूहळू ते खराब पण होतात. काही वेळा त्यावरची शाई उडून जाऊ शकते आणि काही वेळा कागद पण हळूहळू खराब होत त्याचे इतके खराब की असा हात लावला तरी तो कागदच मोडून पडेल, हे होऊ शकतं. म्हणून तो जतन करण्याच्या तंत्रज्ञानाच्या विकासानुसारच्या वेगवेगळ्या पद्धतीत, उदाहरणार्थ त्यावेळची एक होती, तिचं नाव आहे लॅमिनेशन. तर लॅमिनेशन म्हणजे असं कागदाला प्लास्टिक कोटिंग देतात, त्यामुळे तो आतला कागद परमनंट, शाश्वत, तो सुरक्षित राहतो, पण तो वाचता पण येतो, खराब नाही होणार. माझ्याकडे संचालक पुराभिलेख विभागाचं कामकाज आलं त्यावेळेला त्यावेळची आणखी एक अद्ययावत टेक्नॉलॉजी आली होती, तिचं नाव आहे मायक्रोफिल्मिंग. म्हणजे हे जे लक्षावधी कागदाच्या ढिगाऱ्याच्या ढिगारे आणि त्याची प्रचंड जागा व्यापतात, त्याऐवजी त्यांचा एक फोटो काढण्याची पद्धत आहे, ती फिल्म तयार होते आणि त्याची अशी गुंडाळी असायची. जुन्या काळातले कॅमेरे होते, त्या कॅमेऱ्यांच्या मध्ये पण जी फिल्म असायची त्याची गुंडाळी, आणि मग ती कॅमेऱ्यामध्ये ती रील भरताना ती रील उलगडायची आणि त्याची फिल्म कॅमेऱ्याच्या दुसऱ्या टोकाला, मग कॅमेरा बंद, मग फोटो काढायचा आणि मग ती रील नंतर लॅबमध्ये पाठवून फोटो छापून घ्यायची. अगदी जुनी टेक्नॉलॉजी, अगदी काळ एवढा वेगाने बदलला की सगळं मागे पडलंय. पण माझ्याकडे कार्यभार आला म्हणजे हे एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव, त्यावेळच्या अद्ययावत टेक्नॉलॉजीचं नाव होतं की मायक्रोफिल्मिंग. म्हणजे तुम्ही त्या लक्षावधी कागदोपत्राच्या ढिगाऱ्यांचे फोटो घ्या तर एखादी खोली भरून जाईल एवढी सगळी कागदपत्र असे फोटो घेतलेले एका अशा एवढ्या आकाराच्या रीळवर बसू शकतात आणि ती शाश्वत टिकणार आहेत, मग ती खराब नाहीत होणार आहेत आणि मग ती कागदपत्र सांभाळायची. तर मग आम्ही ते मायक्रोफिल्मिंगचं काम हाती घेतलं. त्यासाठी एक दिल्लीतल्या कंपनीची निवड झाली. तिने मायक्रोफिल्मिंगच्या कामाला सुरुवात केली. सरकारी नियमानुसार वर्क ऑर्डर दिली जाते, काम सुरू करायला आधी निधी दिला जातो, कामाचा एक एक टप्पा पूर्ण झाला की संबंधिताने आपला अहवाल द्यायचा, त्याच्यासोबत बिलं सादर करायची आणि ती तपासून गुणवत्तेचं सर्टिफिकेट दिलं की ते सरकारी यंत्रणेतनं बिल संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिलं जातं. हा जो कोणी दिल्लीचा हा होता कॉन्ट्रॅक्टर, यांनी तिकडे मायक्रोफिल्मिंगचं काम चालवलं आणि बिल तयार करून पुन्हा ती सरकारी पद्धत आहे की तळातून अधिकारी तपासतात, सर्टिफाय करतात आणि शिफारस करतात की आता हे बिल देण्यात यावं. करत करत ती फाईल चढत चढत फायनली संचालक या नात्याने माझ्यापर्यंत येते. ती जेव्हा आली त्यावेळेला मी म्हणलं की मी जरा लगेच सही करणार नाहीये, मला प्रत्यक्ष मला तिथे जाऊन खोलात जाऊनही मायक्रोफिल्मिंगही समजावून घ्यायचंय, ते या दिल्लीच्या कॉन्ट्रॅक्टरनी कसं केलं मला जरा सगळं दाखव आणि ते खरंच काम करतंय ना. जेव्हा मी अगदी खोलात जाऊन ही मायक्रोफिल्मिंगची व्यवस्था, ते रिळं कशी तयार होतात, ती सुरक्षित कशी ठेवली जातात आणि नंतर कोणाही अभ्यासकाला जर अभ्यास करायचा झाला तर बरोबर हवंय ते रेकॉर्ड कसं शोधायचं, ते रीळ काढ आणि ते वाचायला असा समोर स्क्रीन असायचा, कॉम्प्युटरचा असतो तसं, की त्याच्यावर ते रीळ उलगडलं तर मागच्या प्रकाशात ती डॉक्युमेंट पूर्ण दिसते. संपूर्ण तपशिलात जाऊन मी हे सगळं पाहिलं, समजावून घेतलं, यांनी केलेलं मायक्रोफिल्मिंग ते प्रत्यक्ष स्क्रीनवर वाचता येतंय ना, कोणी अभ्यासक आलं तर त्याला होईल ना, या सगळ्याला एकूण मिळून पंधरा दिवस लागले. मी बिल तोवर अडवून ठेवलं होतं. काही वेळा काही जणांचे यातून गैरसमज होतात की यांनी बिल अडवून ठेवलंय आणि फारच तो कुरतडत बसलाय तर काही याचे काय अपेक्षा आहेत का, काही मागण्या आहेत का. आता याला कोण सांगणार त्याला की माझी काहीच नाही भाऊ, तू मला काम नीट कर, ते काम उत्तम पाहिजे हीच माझी अपेक्षा. आणि भारताचं पुराभिलेख हे सुद्धा जागतिक दर्जाचं पाहिजे, हे त्या ठिकाणी मी माझ्या परीने करणारं काम. पण मग फायनली एक दिवस असा उजाडला की ओके, आता माझी फायनली त्याच्यावर सही होईल. तर मी बसलो होतो मंत्रालयाच्या पाचव्या मजल्यावर, एकदम पिक्चरलाही थोबाडात मारेल असा प्रसंग आहे हा. मी मंत्रालयात माझ्या माझ्या मुख्य सचिवांचा विशेष कार्य या ऑफिसात बसलो होतो, कामं करत एकीकडे. टिपिकल सरकारी पद्धतीने शिपायांनी आणून एक चिठ्ठी दिली की तो असा असा तो जो दिल्लीचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो आलाय. तर आता होता वेळ आणि कशाला आलाय मुळात होतं, पण होता वेळ, मी माणसांना भेटायला नाही म्हणायचो नाही, तर मी त्याला ये म्हटलं. एक फार दुःखाचा अनुभव आहे त्या काळातला. मंत्रालयामध्ये सामान्य लोकांच्या झुंडीच्या झुंडी यायच्या त्या काळात. मधल्या काळात कमी झालं आहे नाही, मला अगदी आत्ताचं पाहिलं पाहिजे, पण खरं म्हणजे सामान्य माणसाचं काम तो जिथे राहतोय तिथेच व्हायला पाहिजे. आपल्या कामासाठी जर सामान्य माणसाला मंत्रालयापर्यंत यावं लागत असेल तर माझं मत आहे की प्रशासकीय व्यवस्थेमध्ये काहीतरी गडबड आहे, चुकीचं आहे. मंत्रालय मेंदू आहे, डेटा साठवणे, माहितीचं पृथक्करण आणि अर्थ लावून आवश्यक ते आदेश रुजू करणे. पण सामान्य माणसाची कामं तो जिथे जगतोय तिथेच व्हायला पाहिजेत. तर मंत्रालयाच्या शिस्तीनुसार लंच ब्रेक दुपारचा दीड ते दोन, त्याच्या आधी सामान्य माणसाला मंत्रालयात प्रवेशच नव्हता. खरी प्रशासकीय त्यातली व्यवस्था ही की अधिकारी आधी आपापल्या कार्यालयात आल्यावर पहिले तुम्ही तीन तास पटपटपट आपापली कामं, फायली, मीटिंग करा, लंच घ्या आणि लोकांना यायचं तर त्यानंतर येऊ देत आणि मग लोकांच्या भेटीगाठी इत्यादी. पण लोकांना दुपारी दोनपर्यंत प्रवेश नसायचा. तर मी काही वेळा पाहिलंय की मंत्रालयाच्या बाहेर मैलोगणती रांग लागायची. फार मंत्रालयापासनं वळत वळत अशी ती एल आय सी बिल्डिंग, समुद्र किनारा, तिकडून चर्चगेट, अशा लांबच्या लांब माझ्या काळजाची कालवा कालव त्याही वेळी वेळोवेळी झाली आहे. मंत्रालयात जाताना येताना वावरताना जेव्हा लोकांची रांगच्या रांग पाहतोय की हे गडबड हे नाहीये बरोबर, हे लोकांचं काम फील्डमध्येच व्हायला पाहिजे. नंतरच्या माझ्या ज्या पोस्टिंगवर मी जिथे जिथे फील्डमध्ये होतो मी माझ्या परीने तिथे प्रयत्न केला आणि मला वाटतं की तो बऱ्यापैकी यशस्वी जमला की हे मॉडेल आखून दे लोकाभिमुख प्रशासन. पण मंत्रालयामधलं, मंत्रालयाच्या दारातल्या दुपारी दोन नंतर प्रवेश मिळावा म्हणून लागलेला मैलोगणती रांगा माझ्या पोटात नेहमी खड्डा पाडायचा माझ्या. तर हा आला हा कॉन्ट्रॅक्टर दुपारनंतर आणि मला जेव्हा शिपायाने येऊन सांगितलं तर ठीक आहे, मी म्हटलं पाठव. तो आला, म्हणला साहेब सगळं काम झालं, तुम्ही इन्स्पेक्शन सगळं केलेलं आहे आणि आता फाईलवर सही. तर ती फाईल होती माझ्यासमोर आणि मी सही केलेली होती त्याच्यावर. कुठून तरी त्याला कळलं होतं. ही पण एक प्रशासनाची गोची आहे. ते म्हणजे आत काय चालू आहे हे लीक करून कोणतरी त्या संबंधिताला आधी सांगतच असतं. तसं त्याला लागेबांधे असतात लोकांचे, माहीत नाही भलं बुरं काय देवघेवी ठरलं, त्याला पण माहिती होतं की माझी सही झालेली आणि ती फाईल टेबलवर आहे. म्हणून तो म्हणला की साहेब तुमच्याकरता एक गिफ्ट आणली आहे, पिक्चर, पिक्चरमधला शॉट, अशी लाल रंगाची ब्रीफकेस होती आणि मला म्हणलं ही तुमच्याकरता गिफ्ट आणली म्हणून माझ्यासमोर ठेवली. तर मी अशी माझी खुर्ची मागे सरकवली, कारण गिफ्ट मी घेत नाही, भेट घ्यायची नाही, सरकारी अधिकाऱ्यांनी नाही घ्यायचे. आणि असा मागे सरकून की नाही हे आणलंय तसं काय आहे ते घेऊन जा. तर तुम्हाला असे डोळे मोठे करून हिंदीमध्ये की साहब खोल के तो देखो. तरी मी सांगितलं नाही, नथिंग डुईंग, हे घेऊन जातो. तरी त्यांनी फिल्मी स्टाईलमध्ये असा पुढे झुकला, ती ब्रीफकेसची हे उघडली, खाटकन ते ब्रीफ हे उघडलं, कॅश होती आतमध्ये, कॅश. आणि हा सांगतोय की ही सुमारे पंधरा लाखाची, त्यावेळच्या एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवचे पंधरा लाखाची कॅश होती. ते माझं जे मायक्रो फिल्मिंगचं कॉन्ट्रॅक्ट होतं ते सुमारे दीड कोटीचं होतं.
आणि त्यावेळच्या ह्याच्या डोक्यात बसलेल्या चित्रात हे सगळं काम झाल्यावर टेन पर्सेंट ह्या साहेबाचे स्वतःचे असं जणू तोच मानून घेऊन आला होता. आणि मला जोरजोरात सांगतोय की खोल के तो देखो, मी नाही उघडत ते म्हणल्यावर खोलून मला तो पंधरा लाखाची, ते मी त्याला सांगितलं की तुला जर अटक व्हायची नसेल, मी नाही तर आत्ताच्या आत्ता तुला आहे इथेच अटक करणार आहे, तुला शेवटची संधी देतोय की ते बऱ्या बोलानी ते बंद करून तू चल चालता हो. त्याला लक्षात आलं, त्यांनी ती बॅग बंद केली. आणि तरी की असं चुक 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 त्याच्या तोंडावर की तरुण मुलगा आहे, फार आदर्शवादी दिसतोय, जाऊ दे हळूहळू शहाणपण, असं सगळं त्याच्या तोंडावरनं चेहऱ्यावर डोळ्यामध्ये दिसत होतं. ते करून तो निघाला बॅग घेऊन. तेवढ्यात माझ्या डोक्यात आलं की हे जे ह्यांची ही जर हा दिल्लीतला कॉन्ट्रॅक्टर आणि डोसक्यात असेल की सरकारी कामकाजामध्ये असे हप्ते द्यायचे असतात आणि बिल पूर्ण झाल्यावर दहा टक्के त्या वरिष्ठ अधिकाऱ्याचे आहेत, हा काय तुकारामाचा अवतार नाही बसलेला, यांनी हे पैसे इकडं सरकारला लावलेल्या बिलामध्ये लावलेलेच असणार आहेत. हे डोक्यात आल्यावर मी त्याला जरा परत बोलवलं, म्हणलं एक मिनिट इकडे या. त्याला वाटलं आता हा बहुधा पैसे ठेवून घेणार, बॅग ठेवून घेणार. आला, आधी मी त्याला सांगितलं तो चेक बघू इकडं, त्याला दिलेला होता ना चेक दिला होता मी त्याला, ते म्हणलं इकडं दे चेक. त्याने तो चेक माझ्या हातात दिला आणि मग मी त्याला सांगितलं की हे जे मला देत होतात पंधरा लाख हे तुम्ही बिलात घातलेले असणार आहेत, हां, तर त्यामुळे मी फाईल थांबवतोय, फाईलवर माझा निर्णय जरी चेक झाला असला मी काढून घेतो, चेक देत नाही तो. मी त्याला सांगितलं की नवा चेक परत दे, कामाचा हिशोब की ज्याच्यात हे तू चारलेले किंवा तुझे गणितात धरले असतील हे चारायचे ते धरलेले हे सोडूनच मला बिल दे, त्यानंतरच तुझं बिल देतो. त्यानुसार त्यांनी गप ते बिल दिलं. मग आम्ही ते संबंधित जे होते ते पैसे कापून त्याला दिलं आणि मी त्याला ब्लॅकलिस्टमध्ये पण टाकलं की परत याला याच्याकडे सरकारचं काम परत म्हणून पण येता कामा नये. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.